नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत तुरीबाबत बातमी, म्हणजेच तुरीच्या भावाबाबत. तूर म्हणजे 8,000च्या पुढे जाणार का, तूर विकावी का ठेवावी, याबाबत मी आज तुम्हाला आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, सध्या तुरीचे बाजारभाव हमी भावापेक्षा कमी असल्याचं शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी चिंतित होते की बाजारातील तुरीला 7,000 ते 7,300 रुपयाचा भाव मिळत असताना सरकारने मात्र 8,000 रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. आता अशा परिस्थितीत खुल्या बाजारात भाव वाढण्याची दाट किंवा वाट पाहावी की सरकारी केंद्रावरून तूर विकावी, याच्याबाबत शेतकऱ्यांच्या मनात एक शंका आहे म्हणावं की संभ्रम आहे म्हणावं, आपण याच्यावरती बघू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे खास. खुल्या बाजारात भाव 8,000च्या पुढे जाणार का, हा प्रश्न आता प्रत्येक शेतकऱ्यांना पडलेला असतो. आणि ज्या ज्याही लोकांकडे तूर आहे, ज्या ज्याही लोकांकडे जसं पीक असतं त्या पिकाच्या बाजारभावाबाबत प्रत्येक शेतकऱ्याला ही चिंता असते. तर तशाच प्रकारे तुरीच्या बाबतसुद्धा हाही शंका आहे की खुल्या बाजारात 8,000च्या पुढे भाव जातील का. तर सध्या तुरीच्या भावात गेल्या काही महिन्यात थोडी सुधारणा होऊन बाजारभाव हा 7,000 ते 7,300 रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. आता मात्र काही आठवड्यात भाव 100-200 रुपयांनी सुधारू पण शकतात पुढे, पण ते लगेचच हमी भावाचा टप्पा पार करण्याची शक्यता सगळ्यात कमी आहे. याचं मुख्य कारण म्हणजे काय, तर कर्नाटक आणि महाराष्ट्रात नवीन तुरीची आवक सुरू झालेली आहे. तर जसजशी बाजारात नवीन तुरीची आवक वाढेल तसतसा त्याचा भावावर दबाव येऊ शकतो. त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या जवळच्या काळात किंवा खुल्या बाजारात जी मोठी तेजी येण्याची शक्यता कमी दिसते. तर शेतकऱ्यांनी याच्यावरती काय करावं की तूर विकावी का ठेवावी, तर म्हणजे आपण जे म्हणतो की पॅनिक सेलिंग न करण्याचा सल्ला दिलेला असतो ॲग्रॉनच्या तज्ज्ञांनी. आता म्हणजेच काय, तर भाव पडत आहेत म्हणून घाईघाईने कमी दरात तुम्ही तूर विकू नका. त्याच्याऐवजी तुम्ही एक अशा प्रकारे आपण जे म्हणतो की काहीतरी आयडिया वापरा की काय, तर हमीभाव केंद्रावर त्याची नोंदणी करा. आता तुमच्याकडे जे पीक आहे, समजा तूर आहे ना, तर मग यंदा सरकारने 8,000 रुपयाचा हमीभाव दिलेला असून 100% तूर खरेदी करण्याचं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. मग त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पुढील 2-3 महिन्यात पैसे हवे आहेत त्यांनी पहिली पसंती सरकारी हमीभाव केंद्राला द्यावी असं तज्ज्ञांना वाटतं. तर आता नोंदणी करून ठेवा म्हणजे काय, तर खरेदी केंद्रावर नोंदणी करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला तूर विकायची आहे ज्यावेळी जर खुल्या बाजारात भाव 8 हजारापेक्षा जास्त असेल किंवा ज्याची शक्यता कमी आहे तर तिथे विका किंवा सरकारला 8,000 रुपयांत तूर विकणे हाच फायद्याचा सौदा ठरू शकेल. आता आयातीचं गणित काय सांगतं, तर यंदा तुरीची आयात गेल्या वर्षीच्या 12.25 लाख टन तुलनेत कमी म्हणजे 10 लाख टनाच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. आयात कमी असल्याने भावाला थोडा आधार मिळू शकतो, पण आवकेचा दबाव जास्त असल्याने भाव हमी भावाच्या खूप वर जाणं कठीण आहे. तर थोडक्यात काय, तर मित्रांनो, बाजारातील चढ उताराचा जुगार खेळण्यापेक्षा तुम्ही हमी भावाचा 8,000 रुपयांचा सुरक्षित पर्याय निवडा आणि सध्याच्या काळात छानपणाचं तुमच्यासाठी नक्कीच ठरू शकतं. कारण का, तर तुम्ही त्याची नोंदणी केली तर तुम्हाला त्याच्यात फायदाच होणार आहे. आणि त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या जवळच्या खरेदी केंद्रावर लवकरात लवकर तुम्ही ही नोंदणी जर केली तर ती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर तुमच्याकडे सुद्धा जर तूर असेल किंवा इतरही तुमच्याकडं तुमचे पिकं असतील आणि त्या पिकांच्या बाबत जर तुमच्या बाजारभावांच्या बाबत जर चढ उतार होत असतील आणि जर तुम्हाला वाटत असेल की केंद्रीय आपण याच्यामध्ये मी जे जशा प्रकारे तुम्हाला सांगितलं की हमीभाव केंद्रावर जर तुम्ही याची नोंदणी जर केली तर त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या हमीभाव केंद्रावरती तुमच्या पिकाची नोंदणी करून द्या आणि नक्कीच तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अजून अशी माहिती, महत्त्वपूर्ण माहिती, बाजारभाव हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.